भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी Rajashri Kadam आज दाखवते तुम्हाला मस्त गोल गरगरीत मऊसूत लाडू कसे बनवायचे अर्धा किलोच्या प्रमाणात. आज तुम्हाला फोडून येतो लाडू दाखवते. पहा, मस्त मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा. चला तर मग त्यासाठी मोठी जाड कढई घेतलेली आहे जाडबोडाची. अर्धा किलो वजनी रवा घेतलेला आहे आणि वजनी म्हणाल तर अर्धा किलो आहे आणि मग वाटीच्या मापाने जर तुम्ही वापरायला गेलात तर अडीच वाटी रवा होतो. पाऊण वाटी आता हे तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि तो रवा भाजण्यासाठी ना कमीत कमी 10 ते 12 मिनटं लागतात, 15 मिनटंसुद्धा तुमचे लागू शकतात. कारण का तर भाजण्यावर तुमचे डिपेंड आहे, तुम्ही कसं भाजता आणि किती वेळात भाजता त्याच्यावर अवलंबून आहे. लालसर होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्त पण असं करपवायचं नाही आहे. आता हा बाजूला ठेवून देऊ भाजलेला रवा आणि त्यासाठी लागणारी साखर घेऊ. पेला वाटीने 1.5 वाटी साखर घेतलेले, वजनी म्हणाल तर 300 ग्रॅम साखर आहे. सव्वा वाटी इथं पाणी वापरलेलं आहे त्याच्यामध्ये. आता हे ढवळून घेऊ. साखर सगळी विरघळते पटकन, त्याचा पाक तयार होतो. आता हे बबल्स यायला लागलेत, पाहू शकता. वेलची पावडर घालून घेऊ आणि असे बबल्स आले की आपलं समजायचा पाक तयार झालेला आहे. हातावर घ्यायचा आहे, एक तारी असं तार पकडाली की चिपचिपा व्हायला हातावर, गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि हा रवा जो आहे भाजलेला तो कमीत कमी 1 तासभर याच्या पाकामध्ये मुरला पाहिजे आणि पाक पुढं गेला तर लाडू कडक होतात त्याचे. मग तो कडक झाला म्हणजे अवघड होतं थोडंसं. मग ते मिक्सरला लावून बारीकसुद्धा तुम्ही करून त्याचे लाडू दुधाचा हात घेऊन वळू शकता. पण ह्याला असं मी दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही केलात तर काही करावं लागत नाही, मस्त गोल गरगरीत लाडू तयार होतात एका तासाच्या आत मस्त. आणि कमीत कमी 13 ते 14 लाडू होतात अर्धा किलोमध्ये. आता आणि तो म्हणजे किती मोठा आहे तुमचा त्याच्यावर अवलंबून आहे शेवटी. आता हा असे सगळे लाडू वळून घेऊ आणि ह्याची पूर्ण वजनी माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. एखाद्या वेळी काही चुकलेलं असेल तर तिथं दिलेलं असते, पाहू शकता तुम्ही. आणि इथं सगळे लाडू असे वळून झालेले आहेत गोल गरगरीत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी असेच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.